जीन फाटत या तिथेच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा ग. कधी उन्हाला द्यावा धार, गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर, काटा पायात कुडून, ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाबळीच्या होती बागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा ग. मोरे साहेबांची कविता ही. तुम्हाला जर पूर्ण कविता पाहिजे असली की नाही, सगळी युट्यूबला टाकल्या, जाऊन तेवढं का नाही सबस्क्राईब करा आणि जाऊन कविता तेवढी बघा. वीस हजार कमी आहेत हो माऊली, वीस हजार कमी आहेत. जेवढी जेवढी जण बघता ना का नाही, जावा युट्यूबला Comedy baluaanna search करा. होय, आणि आपला आता काहीतरी ऐंशी हजार आहेत, त्याला सबस्क्राईब करा. एक लाख होऊन द्या. अहो तुमचा आशीर्वाद म्हणून मला का नाही सिल्वर प्ले बटन मिळून दे तेवढे. चला रामकृष्ण हरी. दसऱ्याच्या मुहूर्तावर मला सिल्वर बटन मिळून दे एवढी प्रार्थना करा. आणि तुम्ही जर जाऊन पटापट तिथे सबस्क्राईब केलं ना का नाही, मला शंभर टक्के मिळणार, मला गॅरंटी आहे की. चला रामकृष्ण हरी.